नमस्कार, मी रवी देसाई. आज मी आहे दौंडच्या किकू कटारिया कॉलेजमध्ये. या महाविद्यालयात आज खरं तर वि वा शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज यांची जयंती साजरी केली जाते आणि आज मराठी भाषा दिन हा आहे. आज आपल्यासोबत मराठीचे प्राध्यापक आहेत आणि कॉलेजचे काही प्राध्यापक आहेत. मराठी भाषा आणि त्याविषयी मी त्यांना विचारण्या अगोदर इंगळे मॅडम, काय सांगाल, मराठी भाषा दिन कसा साजरा केला जातो आणि का?
मराठी भाषा हा सत्तावीस फेब्रुवारी कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. कुसुमाग्रज म्हटलं की अग्रगण्य श्रेष्ठ लेखक, समीक्षक, कथाकार, नाटककार, जेवढे त्यांना उपाधी द्यावे तेवढे थोडेच आहेत. आत यांचा जन्मदिवस आपण साजरा करण्यामागे कारण म्हणजेच आपली मराठी भाषा जगली पाहिजे, टिकली पाहिजेत, वाचली पाहिजेत. आज मुलांनी, महाविद्यालयाच्या मुलांनी म्हणजे शाळेच्या लेवलपासून ते महाविद्यालयाच्या मुलांपर्यंत सगळ्या विद्यार्थ्यांनी मराठी वाचली पाहिजेत. म्हणजे मराठी वाचण्यासाठी मुलांनी वाचन केलं करणं गरजे गरजेचं आहे. कुसुमाग्रजांचं जर साहित्य विशाखा असेल, नटसम्राट असेल, नटसम्राटाचं नाटक हे सगळ्या विद्यार्थ्यांनी पाहिलेलं आहे. मग हे नाटक पाहत असताना आपल्याला कुठेतरी असे जाणीव व्हायला पाहिजेत की अरे, एवढे दर्जेदार नाटक लिहू शकतात तर त्यांच्या कथा किती छान असतील, त्यांच्या कादंबऱ्या किती छान असतील, ह्या मुलांनी मात्र वाचल्या पाहिजेत. म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी आपल्याला हा जन्मदिवस त्यांचा खऱ्या अर्थानं आपल्याला सार्थकी लावता येईल. फादर स्टीफन्सने म्हणल्याप्रमाणे जैसी पुष्पा माझी पुष्प मोगरी तैसी परिमळ, जैसी पुष्पा माझी पुष्प मोगरी की परिमळा माझी कस्तुरी, तैसी भाषा माझी साजिरी मराठीची या. फा म्हणजे यांनी म्हटल्याप्रमाणे आपल्या मराठीची जी काही गोडी आहे ही अवीट गोडी आहे. मराठीच्या भाषेचा प्रसार झाला पाहिजेत, प्रचार झाला पाहिजेत. कुसुमाग्रजांचा दिवस फक्त आपण सत्तावीस फेब्रुवारीला साजरा करतो, तेवढ्याच दिवशी आपण मराठी वाचवली पाहिजेत का? मराठी ही जागतिक लेव्हलपर्यंत गेली पाहिजेत. मराठी ही आपल्या आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. ती भाषा टिकली पाहिजेत, तिचा प्रसार झाला पाहिजेत, प्रचार झाला पाहिजेत. त्याच्यासाठी आपण अगदी शालेय स्तरापासून ते महाविद्यालयीन स्तरापर्यंत मुलां मुलांना वाचनाची गोडी निर्माण केली पाहिजेत. तुम्ही त्यांना म महापुरुषांच्या चरित्र वाचायला दिले पाहिजेत. इतकेच नव्हे तर तुम्ही छोटे छोटे बालबोध कथा ज्या आहेत शालेय स्तरावरती मुलांनी वाचल्या पाहिजेत. तर आपण म्हणूया की कुसुमाग्रजांना खऱ्या अर्थाने हे आपल्याला त्यांना आदरांजली वाहता येईल आणि आपण त्या मराठीचा आपण जागर करूया.
अतिशय सुंदर इंगळे मॅडमनी सांगितलं की मराठीचा जागर कशा पद्धतीनं केला पाहिजे. पुढचे अनेक प्रश्न आहेत मराठीच्या संदर्भात, कारण आपण मेट्रो मेट्रो सिटीमध्ये पाहतो महाराष्ट्रातच मराठी भाषा ही मागं पडत चालली आहे. पालकांचा बराचसा ओढा हा इंग्रजी भाषेकडे आहे, परंतु हे करत असताना मराठी भाषेकडेही तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. याविषयी प्राध्यापकांचं काय मत आहे ते जाणून घ्यात. काय सांगाल की पालकांनी कशा पद्धतीनं मराठी भाषेकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा मग मुलांना शिकवताना इंग्रजी शाळेत टाकलं पाहिजे की मराठीमध्ये, काय मत आहे तुमचं?
आता विद्यार्थ्यांना म्हणजे त्या पालकांनी त्यांच्या बालकांना कोणत्या शाळेत घालावं हा सर्वस्वी त्यांचा जरी प्रश्न असला तरी माझं वैयक्तिक मत असं आहे की मराठी जर टिकवायची असेल तर त्यासाठी आधी प्राधान्य तुम्ही मराठीला दिलं पाहिजे. आता बऱ्यापैकी मराठी शाळा ह्या बंद होत असल्या, सेमी आणि इंग्रजी शाळांना प्राधान्य येत असलं तरी काही कालांतराने मराठीचा पूर्णपणे सर्वनाश होतो आहे की काय अशी शक्यता आता वाटायला लागलेली आहे. मग यातून असं सिद्ध होतं आहे की पुन्हा एकदा इंग्रजांना आपण या ठिकाणी आमंत्रण देतो आहे की काय अशी शाळांची अवस्था होत चाललेली आहे. आज आजच्या घडीला खूप मराठी शाळा लोप पावलेल्या आहेत. यानं होणार काय आहे की मराठी ही कधी काळी बोलली जाणारी भाषा अस्तित्वात राहते की नाही हा सगळ्यांसमोर अप मोठा गंभीर प्रश्न उभा करणार आहे. तर मला असं वाटतं की ज्याप्रमाणे पाश्चात्य संस्कृतीचं तुम्ही जे काही अनुकरण करता, जी आपली मुळातच संस्कृती आहे तिचं जर तुम्ही अनुकरण केलं, तिला जर जपलं तर मराठी भाषा ही शिखरावर जाऊन पोचेल आणि ती कायमची अस्तित्वात राहील असं मला वाटतं.
नक्कीच मराठी भाषा शिखरावर जाऊन पोहोचेल आणि तिचं कायमचं अस्तित्व राहतील. आपल्यावर लोहगावकर मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही इकॉनॉमिक्स शिकवता, बरोबर? त्याच्यानंतर मराठी भाषा आणि इंग्रजी यामध्ये तुम्ही कोणत्या लँग्वेज भाषेमध्ये शिकवता आणि त्याच्यावर मुलांना कशा पद्धतीने, कारण ग्रामीण भागातला विद्यार्थी हा मराठीतून शक्यतो शिकून आलेला असतो, मग तुम्हाला काय अडचणी वगैरे, म्हणजे कसं शिकवताना काय अडचणी वगैरे येतात का आणि मराठी भाषा दर्जा कसा टिकला पाहिजे, काय सांगाल?
आमच्या इकडे खरं पाहिलं तर ग्रामीण भागातून बरेचसे विद्यार्थी हे आलेले असतात. त्यामुळे मी अर्थशास्त्र हा जो विषय आहे मराठीमधूनच शिकवते जास्त करून. आणि हे शिकवत असताना मला काही अशा मराठीमधूनच शिकवत असल्याकारणाने काही अडचणी निर्माण होत नाही. म्हणजे मराठी आणि त्याचबरोबर मी इंग्रजी म्हणजे ह्या शब्दाला काय म्हटलं जातं हे सुद्धा त्यांना सांगत असते की जेणेकरून, कारण अर्थशास्त्र हा जर विषय विचारात घेतला तर तुम्ही जास्त प्रमाणामधून जर का इंग्रजीमधून शिकलं तर त्यांना स्कोप विद्यार्थ्यांना जास्त इंग्रजीमधून आहे. कारण तशी परिस्थितीच ही निर्माण झाली असल्याकारणाने आम्हाला पण विद्यार्थ्यांना तसं घडवावं लागतं की जेणेकरून ते मराठी आणि इंग्रजी याचं दोन्हीही विद्यार्थी कसे शिकले जातील या दृष्टिकोनातून आम्हाला पण प्रयत्न करावे लागते. माझं आता या ठिकाणी असंच म्हणणं आहे की मराठी ही जी भाषा आहे ही भाषा हळूहळू या ठिकाणी लोप होत चाललेली आहे. कारण पालकांचा जो कल आहे हा कल जास्त प्रमाणामध्ये इंग्रजी भाषेकडे चाललेला आहे. म्हणून सी बी एस ई आता पुढे येणारे जे C B S E pattern आहे ह्याला कसं सामोरं जाता येईल या दृष्टिकोनातून ते इंग्रजी माध्यमातूनच विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि त्यामुळे मराठी मा माध्यमामध्ये विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती हळूहळू कमी होत चाललेली आहे किंवा घेतलं तरी ॲडमिशन ही सेमी इंग्लिशमध्ये घेतलं जातं.
अशा पद्धतीने म्हणजे मराठीला कुठंतरी हा दुय्यम दर्जा दिला जात असलेला दिसून येतो. तर हा मराठीबरोबरच इंग्रजी भाषा देखील या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वापर केला जात असलेला दिसून येतो. परंतु आपली जी संस्कृती आहे, मराठी जी संस्कृती आहे, म्हणजे हिंदी जे ज्या ज्या पद्धतीने राष्ट्रभाषा म्हणून वापरली जाते आणि जागतिक लेवलवरती इंग्रजी भाषा वापरली जाते, त्याच पद्धतीने मराठी ही भाषा देखील जागतिक लेवलवरती कशी आणता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करणे देखील आवश्यक आहे, असं माझं मत आहे.
मराठी भाषेला जागतिक दर्जा कशा पद्धतीने दिला जाईल याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. टॉक इंडियासाठी रवी देसाई, दौंड.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी talk india news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.